अ, आपली कितवी वेळ आहे आता ही?
आता पाचवी आहे.
पाचवी वेळ आहे.
हो.
काय काय बदल वाटतो आता?
आता बधीरपणा कमी आलाय.
बधीरपणा कमी आला बऱ्यापैकी.
आता हा हा थोडा कमी आहे बधीरपणा आणि खाली तळवे जड आहेत.
हं.
ते जडपणा अजून गेला नाही तळव्यांचा हा.
नाही गेला अजून.
आणि बाथरूमला नव्हते ते बाथरूमला यायला लागले.
आणि टॉयलेट सॉफ साफ व्हायला लागली आता. पहिले होतच नव्हती ना?
हा म्हणजे हा मग जोर तरी पण अजून जोर देऊन कडक होते.
हां हां हां.
हा.
आता किती क पाठीमागचं किती कमी आलं आता?
साठ टक्के कमी आले.
मागचं.
हो.
आणि पायात जे त्रास करत होतं ते किती कमी वाटते?
हा. ते पण तेवढेच.
साठ टक्के. म्हणजे जवळजवळ सगळं मिळून साठ टक्के कमी वाटते.
हा. हा.
किती वेळ आहे आपली?
हा हे आता आज आठ झाले.
आठ झाल्या.
हा.
या फक्त रविवारी रविवारी करून.
हा आणि इथं आधी तीन केल्या आणि येऊन चार चार हा हा.
हां. आणि नंतर आता फक्त रविवारी चालू आहे. ठीक आहे ठीक आहे. किती वेळ झाली आपली ट्रीटमेंट काय अंदाज सांगता येईल का?
हा तरी वीसच्या पुढे गेले असेल.
वीसच्या पुढं गेल्यात. काय काय त्रास होत होता पहिले?
अ, पूर्ण एकदम डोळे पडले होते कमरेपासून.
खाली काहीच करता येत नव्हतं.
हम्म. काहीच हालचाल नव्हती.
ठणक वगैरे होती.
हा लय कळा यायच्या.
आता?
आता थांबलेत कळा.
म्हणजे अ, सगळे थांबल्यात का थोडंफार आहे?
नाही नाही थांबल्यात असं कधीतरी मधून अधून उजव्या पायात येते.
कधीतरी.
हा.
आत नाहीतर बाकीचे पहिलं जे दुखत होतं माझ्याकडे यायच्या आधी ते पूर्ण थांबलं.
हो हा ते हा हा ते थांबले. हो हो.
आता काही दुखतच नाही.
नाही आता दुखत नाही फक्त आता मला उभं राहायला आणि चालायला यायला पाहिजे.
उभं राहतं. तरी पण आता दोन पायावर बसता यायला लागलं.
हा दोन पाया बसते.
किती वेळ बसताय आता?
एक मिनिट बसते.
एक मिनिट बसताय.
हा.
म्हणजे आता त्याची कॅपॅसिटी आपल्याला वाढायला होईल बरोबर?
हा हा.
अं, साधारणपणे अं, हे जे दुखणं आहे कधीपासून होतं?
हो. मला पंधरा वर्ष झाली कमरेचं दुखणे मणक्याचं.
पंधरा वर्षापासून.
हो आणि हा असं लुळे पडले ते स- अ, पाचवा महिना चाललाय.
मणक्याचं आणि लोळे पडायला पाच महिने झाले समजा.
हा.
आणि दुखणं पंधरा वर्षापासून आहे.
हा.
मग दवाखाना वगैरे करून बघितलं.
का दवाखाना एम आर आय सगळं केलं ते ऑपरेशन करा म्हणत होते आम्ही काय ऑपरेशन केलं नाही.
आता वाटतंय का ऑपरेशन करावं लागेल?
अ, नाही.
नाही नक्की?
हा नक्की.
आता नाही ऑपरेशन करायची गरज.
नाही.
कुठून? पुण्याहून नाही का?
हो पुण्यावर औंधला.
पुण्यामध्ये कुठं राहता? औंधला.
हा.
बरं बरं. आता काही क्लिअर झालं आहे मोबाईल नंबर पाठ आहे का एखादा?
हो. नाही.
नाही आता तुमच्या मुलाकडून घेतो.
हा.
अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Double nine two three zero six zero five zero six.
सुंदरपैकी सेवा केली आईची. आई पण दुरुस्त झाल्या तुम्हाला त्याचा आनंद वाटत असेल बऱ्यापैकी.
हो खूप आनंद हो.
एकंदरीत तुम्ही अं, समजा पहिल्या दिवसापासून माझ्याकडे येत आहे.
हो.
आपलं बाहेरचे पेशंट वगैरे किंवा तुमच्या आत्तापर्यंत नजरेत आलेल्या पेशंटपैकी तुमच्या आईचं दुखणं एकंदरीत काय म्हणाल तुम्ही की काय वाटते तुम्हाला?
हो हो. तुमची सेवा खूप छान आहे. आम्हाला खूप आवडलेली आहे. आमच्या आईचे जे हाल होत होते ते आम्हाला बघवलं नाही. पण तुमच्याकडं आणल्यापासून एवढे सुधारणा झाली की आम्हाला ते खूप आता काय बोलायला शब्द नाही आहे आज ते आभार आहे.
हं. ओके ओके ओके. हे पांडुरंगाची लीला आहे.
हो.
पांडुरंगाच्या दरबारात
गेलते काल दर्शनाला पण बाहेरूनच आले.
तुम्ही काल पुन्हा नाही गेला मग?
नाही गेलो मग.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा.
मला त्रास.